नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे घरच्या कांदे पोह्यांचा. तुम्ही बघू शकता हे पोहे आहेत, तर कांदे पोह्याच्या पोह्यांचा चिवडा. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेले आहेत पोहे, जे आपण नेहमी नाश्त्याला कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत हे. तर मी तुम्हाला दाखवते. तर यासाठी मी दोन वाटी पोहे घेणार आहे. हे बघा, ही एक वाटी आणि ही दोन. तर तुम्ही बघू शकता मी दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत. तर हे बघा, पोहे आपण चाळून घेणार आहे. बघू शकताय, तर पोहे हे निवडून देखील घ्यायचे आणि स्वच्छ कापडावर घेऊन पुसून देखील घ्यायचे. तर मी पुसून आणि निवडून देखील घेणार आहे. तुम्ही बघू शकता पोहे मी निवडून आणि स्वच्छ पाकडून असे घेतलेले आहेत. हे बघा, तर पोहे आपण तळून घेऊया. गॅस ऑन करूया. तर तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल तापवून घ्यायचं आहे. तळलेले पोहे काढण्यासाठी मी अशी हे बघा जाळी घेतलेली आहे आणि याखाली असं बाउल ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पोहे नितळायला ठेवायचे आहे. पोहे घेऊन आपण यामध्ये तळायला सोडूया. तर पोहे आपण असे चाळणीवर काढून घेऊया. थोडे थोडे तळून घ्यायचे. हे बघा, आता तेल छान तापले. तर हे बघा पोहे छान फुललेले. सगळ्यात आधी तेल तापले का ते थोडे थोडे पोहे घालून बघायचे. तर तुम्ही बघू शकता पहिले पोहे हे तळलेले नाही, त्यामध्ये हे घालूया. हे बघा, तर पोहे असे तळून घ्यायचे. पोहे सोडून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता छान फुललेले, गॅस बारीक केलेला आहे मी. हे बघा, काढून घेऊया. आता उरलेला देखील तळून घेऊया. थोडा थोडा असा सोडून घेणार आहे मी. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता दोन वाटीचे इतके पोहे झालेले आहेत. हे बघा, यापैकी मी थोडंसं तेल बाजूला काढलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचं. तर शेंगदाणे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत, ते घालूया. आणि फुटाण्याची डाळ घ्यायची आहे अर्धी वाटी. तर मी पहिल्यांदा शेंगदाणे तळून घेणार आहे थोड्याशा तेलामध्ये. यामध्ये घालायचं आहे फुटाण्याची डाळ अर्धी वाटी, हे घालूया. तर याचमध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे, हा देखील आपण तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता डाळ वगैरे खमंग अशी भाजून झालेली आहे. आता या पोह्यामध्ये आपण डाळ, शेंगदाणे, लसूण घालून घेऊया. हे बघा, छान व्यवस्थित मिक्स करूया. आता यामध्ये घालूया आपण एक चमचाभर मोहरी, हे घालूया. एक चमचा जिरे हे घालूया. मिक्स करूया. हे छान भाजून घेऊया. शकता जिरे आणि मोहरी छान तडतडलेली आहे. तर गॅस बंद करायचा.
तर ह्यामध्ये घालूया थोडीशी मिरची पूड. तर ह्यामध्ये मी पाऊण चमचा मिरची पूड घेतलेली आहे, हे घालूया. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी अशी हळद, तर हे बघा हे घालूया. आता हे छान मिक्स करूया. मिरची पूड, हळद, हे बघा हे छान गरम झालेलं आहे. एक चमचा मीठ घालायचा. तर हा जो चिवडा आहे त्या कढईमध्ये घेऊया, हा मिक्स करूया. हे मिक्स केलेलं आहे. तुम्ही बघू तर तुम्ही बघू शकता घरच्या घरी कांद्या पोह्यापासून आपण असा हा चिवडा बनवू शकतो. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी अशी पिठी साखर घालायची. हे तुम्हाला मी हा दाखवते, छान आणि खमंग असा होतो. हे बघा सहजच, हे बघा छान असा खुसखुशीत आहे आणि जास्त तेलकट देखील नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही देखील घरी नक्की करून बघा. तर चिवडा हा प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता घरच्या घरी कांदे पोह्यांच्या पोह्यांचा लाल चिवडा तयार आहे. हे बघा मस्त आणि खुसखुशीत. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी cook with meena या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. तर हे बघा, हे बघा छानच. तर घरी नक्की ट्राय करून बघा. हे बघा.